ज्ञानेश्वर विठ्ठल आमले, अधिकृत नोंदणीकृत कॉन्ट्रॅक्टर आहे दीपनगरला. आणि दीपनगर मधून जी राख निघते, वेस्टेज राख वेल्हाळा बंडामध्ये, त्याचं विक्री आदेश हे माझ्या नावाने झालेले होते आणि ते माझे अधिकृत विक्री आदेश हे राजकीय दबावाखाली किंवा प्रभावाखाली रद्द करण्यात आले आणि त्यासाठी मी मला न्याय मिळावा या दाद मागण्यासाठी मी बसलो होतो. गेल्या 4 दिवसापासून मी बसलेलो आहे. दीपनगर येथे परवानगी नाकारण्यात आली.
आमरण उपोषण आहे.
आमरण उपोषण आहे. आज चौथा दिवस आहे. कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने, पोलीस यंत्रणे व्यतिरिक्त कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने इकडे लक्ष दिलेलं नाही आहे. ही वाईट आणि विदारक परिस्थिती आहे. काल मी मुख्य अभियंता मोराडे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता, असं अचानक उपोषणाला बसायचं नसतं आणि 4-4, 6-6 महिने मागण्या सुरू असतात, अशा प्रकारचा त्यांनी मला वडीलकीचा सल्ला दिला. परंतु मुळात या मागणीसाठी मी गेल्या 3 महिन्यापासून लढत आहे. यासाठी मी गेल्या 15 ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे सुद्धा उपोषणाला बसलेलो होतो आणि मुंबई येथे उपोषणाला बसत असताना तिथं उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फक्त एकच दिवस आंदोलन करता येतं. त्यामुळे मी तिथूनच इंटिमेशन दिलेलं होतं की येत्या 15 ऑगस्टपासून, सॉरी, 25 ऑगस्टपासून मी दीपनगर गेट समोर उपोषण करेन. त्यामुळे त्यांना माहीत नव्हतं किंवा इंटिमेट नव्हतं असा काही विषय नाही. त्या नंतर जे त्यांचे खाजगी भ्रमणध्वनी आहेत त्याच्यामध्ये मी माझ्या उपोषणाचे इशाऱ्याच्या बाबतीमध्ये क्लिप्स देखील त्यांना टाकलेल्या होत्या, तरीसुद्धा ते अनभिन्नता दाखवत आहेत आणि त्यांच्या जे सोबतचे जे अधिकारी आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रातून जी वेस्टेज राख निघते ती वेल्हाळे येथे राखबंड आहे, त्या राखबंडात पडते आणि त्या राखेला मार्केटमध्ये मागणी आहे. त्यामुळे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या राखेच्या मोबदल्यामध्ये, म्हणजे ती राख विकत देऊन शासनाकडे कसा महसूल जमा होईल त्यासाठीची उपाययोजना म्हणून सन 2023मध्ये ई निविदा प्रक्रिया त्यांनी राबवली. त्या ई निविदा प्रक्रियेमध्ये माझ्यासहित आपल्या परिसरातील जवळजवळ 15 ते 16 लोकांनी सहभाग घेतला. त्या लोकांनी जी राख आजपर्यंत ते मोफत घेत होते ती राख विकत घेण्याची तयारी दाखवली, सहमती दर्शवली. त्या आशयाचे पत्रव्यवहार त्यांनी तत्कालीन मुख्य अभियंते जे जे आहेत त्यांच्याकडे दिलेले आहेत. आणि इतकं असताना फक्त सर्व लोकांची एक मागणी होती की तुम्ही आम्हाला ज्या राखबंडातून राख उचलायची म्हणतायत तिथं कमीत कमी वजन काटा असला पाहिजे आणि सदरचा जो राखबंड आहे तो वन विभागाच्या अखत्यारीत येतो, म्हणून तिथून रहदारीसाठी एक रस्ता तयार करून दिला पाहिजे. तशी निविदेच्या जी आम्हाला विक्री आदेश देण्यात आले त्यामध्ये तसं प्रोव्हिजन होतं. परंतु प्रशासनाने काही लोकप्रतिनिधीचे चेले चपाटे यांना सांभाळण्यासाठी दबावात येऊन तशा प्रकारची उपाययोजना केली नाही. त्यामुळे त्या राखभंडातून जवळपास 200 कोटी रुपयापर्यंतची राख चोरीला गेली आहे आणि सदर राख चोरीच्या बाबतीमध्ये SIT चौकशी लावण्यात यावी या संदर्भातील प्रस्ताव मुख्य अभियंता यांनी पोलीस अधीक्षक जळगाव यांना पाठवावा अशा प्रकारची मागणी होती. परंतु चोरांकडेच त्यांची चोरी पकडून द्यायची मागणी केल्यानंतर आपली चोरी उघडकीस येईल म्हणून दीपनगर प्रशासनाने माझी जी मागणी आहे ती नाकारावी या हेतूतून माझं आंदोलन कसं उधळून लावता येईल त्या हिशोबाने मला परवानगी देण्यात आली नाही. अगदी काल परवापर्यंत दीपनगर गेटच्या समोर आंदोलनकर्त्याचे टेंट होते, परंतु मला मात्र तिथे परवानगी नाकारण्यात आली. यासाठी कारण असं देण्यात आलं की दीपनगरच्या गेटपासून जवळपास 500 मीटरच्या अंतरापर्यंत आमचा एरिया हा प्रोहिबिटेड एरिया आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्या बाहेर बसा. या परिघाचा मी भौतिक सदृश्य विचार केला असता माझ्या असं लक्षात आलं की तिथं रेल्वे लाईन आहे आणि त्याच्यानंतर एशियन हायवे मार्ग आहे. मी रेल्वे लाईनवर आणि एशियन हायवे मार्गावर उपोषणाला बसायचं का? मग त्यामुळे मी माझं उपोषण हे कंटिन्यूस ठेवायचं म्हणून माझ्या घरामध्ये येऊन आता इथं माझं उपोषण सुरू ठेवलेलं आहे. त्यानंतर विषय दुसरा असा की आज रोजी सर्वचे सर्व जे जे लोक त्या निविदेमध्ये जे जे बोलीधारक समाविष्ट होते ते सर्वचे सर्व बोलीधारक लोक हे पैसे देऊन राख घेण्यास तयार आहे. परंतु मधल्या काळामध्ये माझी कमीत कमी माझ्या बाबतीतला तरी विषय सांगतो, माझ्या बाबतीमध्ये मी त्या निविदा प्रक्रियेच्या नियम आणि अटी शर्तीनुसार 10 लाख रुपयाची अनामत सुरक्षा अनामत रक्कम भरलेली होती. त्याच्यानंतर विशेष म्हणजे 25,000 रुपये मी राख भरण्यासाठी आजही माझे ते दीपनगर प्रशासनाकडे पडून आहे. त्यांनी माझी सुरक्षा अनामत रक्कम ही जरी मला एकतर्फी परत केली असली तरी 25,000 रुपये मी तिथं भरलेले आहे, तरी मला त्यांनी राख भरून देण्यासाठीचे कुपन जारी केलेले नाहीत. या उलट माझी ऑर्डर जिवंत असताना ती राजकीय प्रभावाखाली डायरेक्टली रद्द करण्यात आली आणि फोनिक्स SSPM ventures Dhule या बाहेरच्या व्यक्तीच्या नावाने ती ऑर्डर जारी करण्यात आली. सदरच्या व्यक्तीने 3 महिन्याच्या शॉर्ट टर्मच्या ऑर्डरमध्ये एक टोपलाभर ही राख कागदोपत्री बाहेर काळ्या बाजाराने त्या व्यक्तीच्या माध्यमातून बराच राखेचा विल्हेवाट लागला, परंतु कागदोपत्री त्या व्यक्तीने टोपलंभर ही राख तिथून काढली नसताना त्याची जी ऑर्डर होती ती त्या वेळचे तत्कालीन मुख्य अभियंता प्रफुल्ल भदाने यांनी जाता जाता जे जसा काही तो सरकारचा जवाई आहे या प्रकारे त्याच्या ऑर्डरवर सही करून ते गेले आणि ती ऑर्डर त्यांनी 1 वर्षासाठी पुढे अजून त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं, ते ऑर्डरचं नूतनीकरण करण्यात आलं. आणि इकडे आम्ही लोक पैसे भरून राख घ्यायला तयार आहोत तरी स्थानिक लोकांना राख मिळत नाही आहे. या बाबतीमध्ये मी लोकांचे फीडबॅक ऐकून घेतले किंवा माझ्या सह जे लोक या निविदा प्रक्रियेत सामील होते किंवा गावकरी किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांचं जाणून घेतलं असताना त्या लोकांचंही म्हणणं आहे की आम्ही आमच्या आमच्या लोकप्रतिनिधीकडे गेलं, त्यामध्ये बहुतेक लोक हे संजय सावकर यांचे समर्थक आहे, काही लोक एकनाथराव खडसे यांचे समर्थक आहे, काही लोक रक्षाताई खडसे यांचे समर्थक आहे, तर काही लोक हे गिरीश भाऊ यांचे समर्थक आहे. त्यांचं म्हणणं की आम्ही आमच्या आमच्या लोकप्रतिनिधीकडे गेलो, परंतु प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकरणामध्ये वरचा हात आहे, म्हणजे अमित शहाचा हात आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा हात आहे अशा प्रकारची बतावणी करतात. परंतु मी माझ्या अभ्यासातून सांगतो, अशा प्रकारचा मी त्याची उलट तपासणी केली असता या प्रकरणात कुठेही देवेंद्रजी फडणवीस यांचा हात नाही किंवा अमित शहा यांचा हात नसून या स्थानिक लोकप्रतिनिधींनीच सिंडिकेट केली की काय असा आमचा संशय आहे. आणि त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची राख पैसे देऊनही हे प्रशासकीय अधिकारी द्यायला तयार नाहीत. विशेष म्हणजे खाजगी बाबतीमध्ये खाजगी ज्यावेळेस हे अधिकारी भेटतात त्यावेळेस आमच्यावर पॉलिटिकली दबाव आहे असं सांगतात. त्यामुळे अधिकारी खरं बोलतात की लोकप्रतिनिधी खरं बोलतात हा विषय आहे आणि यासाठी आता लवकर लोकलढा आम्ही उभारणार आहोत. येत्या सोमवारपासून या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरून आम्ही लोकलढा उभारू आणि त्या माध्यमातून या भूमिपुत्रांना न्याय कसं मिळेल यासाठीची उपाययोजना करण्यासाठी किंवा सरकारला तशी कृती करण्यास किंवा तसा आदेश काढण्यास आम्ही भाग पाडू असं यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. मेन परिस्थिती अशी की या राखेची विल्हेवाट लावण्याची सर्वस्वी जबाबदारी किंवा सर्व अधिकार हे मुख्य अभियंता दीपनगर यांना आहे. म्हणजे कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याला, MD लेवलच्या अधिकाऱ्याला हे अधिकार नाही किंवा मुख्य अभियंत्याला अधिकार नाही. हे सर्व अधिकार हे मुख्य अभियंता दीपनगर यांच्याकडे शाबूत असताना इथं स्थानिक लोकप्रतिनिधींची त्यांच्या कार्यकर्त्यांची चालणार नाही, तर मग कुणाची चालणार आहे? आणि लोकांनी स्थानिक लोकप्रतिनिधीकडे न जाताना कोणाकडे जावं? आणि असं असताना स्थानिक लोकप्रतिनिधी इतके दिवस झाले, 3 महिन्यापासून जर मुंग गिळून गप्प असेल तर त्यांची नाव उघड करण्याची गरज काय? त्यांची नाव उघड करण्याची गरज आहे. या भागामध्ये कमीत कमी 4 पुढारी आहेत की त्यांचा या भागावर प्रभाव आहे. त्यामध्ये रक्षाताई खडसे आहेत, एकनाथराव खडसे आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, गिरीश महाजन आहेत, इथले मंत्री संजयजी सावकार आहेत. या लोकांचा इथं प्रभाव आहे. या सर्वच लोकप्रतिनिधी लोक गेल्यावर हे जर मुंग गिळून गप्प आहेत म्हणजेच कुठेतरी काहीतरी बोलण्यासाठी वाव आहे, कुठेतरी पाणी मुरत आहे आणि इथूनच काहीतरी सिंडिकेट झालंय, संशय येतोय. त्यामुळेच हा बोरसे नामक हे बुजगावणे इथं उभं करण्यात आलेलं आहे. आणि बोरसे नामक बुजगावण्याच्या माध्यमातून ॲस्टेक कंपनी आणि ॲस्टेक कंपनीवाल्याचे संबंध हे जर थेट अंबानीपर्यंत दाखवण्यात येत असतील आणि इथे स्थानिक लोकांवर जर दबाव निर्माण करण्यात येत असेल, त्याची जर मुस्कटदाबी होत असेल तर नाव उघड करण्याची मला गरज नाही. लोक सर्वसुद्धा आहे, ते नाव तुम्ही समजून घ्याल.